इथं थांबा पोरांनो. ए, हा तुमचा बाप आहे. आज जरा माझ्या नजरेतून हा बाप मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पोरांनो, हा बाप तुमच्यासाठी उपाय आहे. जिथं तुझा बाप उभा आहे त्या बापाला कडकडून मिठी मार. जा पोरा, चाल, तुझा बाप कुठं उभा आहे बघ, आणि तिथं जाऊन त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. पोरी, हा तुमचा बाप आहे. पोरीनो, हा तुमचा बाप आहे. ए, या बापाच्या डोळ्यातले अश्रू मला सांगा, खोटे आहेत का पोरीनो? तुमच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का सांगा मला पोरीनो. हा तुमचा बाप आहे. ए, या बापाला तुम्ही लाचार करणार का पोरीनो? या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून निघून जाणार का पोरीनो? सांग, या बापाची काय चूक आहे? सांग, या बापाची काय चूक आहे मला सांग पोरी. तुझ्यासाठी तुझ्यासाठी उपाशी राहिला ही या बापाची चूक आहे का ग पोरी? सांग पोरी, या बापाची काय चूक आहे पोरी? हे, या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार का? या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकणार का पोरीनो? सांगा मला पोरीनो, काय चूक आहे या बापाची? हे, एक ही पोरी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकणार नाही. हे जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण जर काय असाल हे हे तर ते आपल्या आई बापाची मिठी आहे, आपल्या आई बापाची मिठी आहे. सगळ्या पोरीनं चला, पाया पडा बापाच्या, बापाच्या पाया पडा. चला लवकर, पड बापाच्या पाया पोरी. चल, चुक पोरी, चुक चुक पोरा. हा तुझा विठ्ठल आहे, हा तुझा पांडुरंग आहे पोरा, हा तुझा देव आहे पोरा. या बापाला कधी लाचार करू नका, या बापाच्या तोंडावर कधी थुंकू नका. हे लहानपणापासून तुझं तुझ्या मनाच्या विरोधात या बापाला कधीच काही केलं नाही. तुझं लग्न तर कसं करेल ग? हे नका, नका थुंकू, कुठल्या तर कुत्र्यासाठी थुंकू नका पोरानो. या आई बापाला लाचार करू नका. बस हे पोरानो, बस एवढं सांगण्यासाठी आज सोमनाथ दावणे युवा मंच तरकट गाव ए इथे मी आलो होतो पोरानो. ए पोरानो, हा तुमचा बाप आहे, ही तुमची आई आहे. सब मंगल है, सब आनंद है. बसा सगळे बसा. सब आनंद है. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे सर्वांना. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये एक भाकरीचा तुकडा. माझी माऊली माझ्या समोर यायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडं इकडं टाकून द्यायची आणि माझी आई मला म्हणायची, "पोरे, थोडं गाल पुढं कर की ग." आणि गाल पुढं केलं रे केलं की माझ्या दोन्ही गालाचं मुख घेत आपली आठी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि कडा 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 आपल्या कपाळावर मोडत माझी आई मला म्हणायची, "पोरे, चल की ग घरात चल. महिना झालं, तुझा बाप नीट जेवला सुद्धा नाही की ग पोरी. जशी मांडवातून तू गेलीस तेव्हापासून तुझा बाप जेवला सुद्धा नाही की ग पोरी. एखादा घास बापाला भरव की ग पोरी. तुझ्या बापाचा तुझ्यावर एवढा जीव आहे, मला आत्ता कळालं."